मला 2 हप्ते मिळालेत फक्त. पण हा पहिले म्हणजे डुप्लिकेट, माझं डुप्लिकेट काम झालं होतं. माझी शेती नसताना बी एक जणांना, मला माहित नव्हतं, ते काम केलं होतं. मी 2 हप्ते उचललेत, पण नंतर मी शासनाला लिहून दिलं तहसीलला की मी काय शेतीचा, मला काय शेती नाही वगैरे काही नाही.
तुम्हाला शेती नसताना तुम्हाला PM-KISANचे पैसे आले?
हा, आमच्या इकडे बरेच जण आले ते.
असं आहे का?
तर मी सांगितलं बाबा मला काय शेती नाही काय नाही. मी तहसीलला फॉर्म लिहून दिला की मला साहेब मला हे पैसे नको, कारण मी PM-KISANचा माणूस नाही.
किती पैसे येऊ लागले?
2000 रुपये. 2000 रुपये मी असे 4000 रुपये उचलले, पण ते मला माहित नव्हते, कारण मी थंब उचलले होते. मी सुशिक्षित आहे, मी गण 10वीला नापास झालेलो आहे, सुशिक्षित आहे, पण ते मला माहित नव्हतं. माझ्या हा, बरेच जण आले, पण ते माझं कसं आहे, माझ्या मित्राला मिळाले, ते मी पाहिले.
म्हणजे किती सगळ्या खूप जण आलते का असे पैसे?
जेव्हा मी पाहिले त्याच्या खात्यावर की PMचे पैसे आहेत, त्याच्यानंतर मी तहसीलला अर्ज दिला की मला हे पैसे नको.
काय सर, लोक म्हणाल काय PM-KISANचा काय तिथं ओळ झालता म्हणे, काय अकाउंटला पैसे पडले, परत नोटीस आल्या.
आपल्या इथं कोरोनासारखी महामारी चालू झाली. त्या महामारीमध्ये सेलूचे तहसीलदार बालाजी शेवाळे यांनी असं सांगितलं होतं की बाबा शासनाचे निर्देश होते की PM-KISAN जी योजना आहे ही शेतकऱ्यासाठी लागू होती, तर ज्याच्यामध्ये ज्यांना शेती आहे त्यांनीच त्या योजनेचा लाभ घ्यावा असं होतं ते. तर यांनी काय केलं बाबा, काही महावीर सेवा केंद्र जे CSC चालक आहेत यांना धरून आमच्या शिवाजीनगरमधील दलाल त्या व्यक्तीने शिवाजीनगरमधल्या लोकांचे आधार कार्ड, बँक खाते घेऊन जाऊन पर गावाला कमीत कमी सेलू शहरात 95 गाव आहेत, 95 गावामध्ये प्रत्येक गावामध्ये 20 ते 30 नावं टाकून ह्या लोकांना त्या PM-KISANमध्ये ॲड केलं.
अरे बापरे, अरे बापरे. अरे बाप.
त्या ॲड केल्यानंतर लोकांना प्रत्येकी 2000, कोणाला 6000 रुपये असे आले.
ओके.
तर ह्या लोकांना 6000 रुपये आल्यावर स्वतःच्या घरी जे CSC केंद्र चालक असते, थंबनी पैसे काढतो आपण, ते थंब आणून पैसे काढून दिले, 4000 यांना दिले, 2000 स्वतः घेतले. जेणेकरून काही लोकांच्या जीवाला भीती आहे म्हणून ते लोक नाव घेऊ शकत नाहीत. तर हे पूर्ण भारतामध्ये स्कॅम झाला आहे. तर याच्यामध्ये हे कितीतरी कोटीचा आहे.
अरे बापरे, किती कुठे स्कॅम आहे?
तर एकट्या ह्या सेलू तालुक्यातच आपल्या 35 कोटीचा स्कॅम होता.
आणि तालुक्याला किती?
तर एकट्या शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 8 मध्ये 2 कोटी 54 लाखाचं लफडं आहे.
अरे बापरे, 2 कोटीचा स्कॅम.
2 कोटी 54 लाख
जे मुळात शेतकरी आहेत त्यांचे PM-KISANचे पैसे जे शेतकरी नाहीत त्यांच्या अकाउंटला पडले.
त्यांच्या अकाउंटला पडले. तर अशा लोकांची नंतर नोटीस आली. नोटीस आल्यावर हे लोक आम्ही ह्या भागाचे प्रतिनिधी असल्यामुळे आमच्याकडे आले. तर मी या लोकांना घेऊन जाऊन बुवा तहसीलदार साहेबाला दाखवलं की हे लोकांना शेती नाही आहे, पण यांना नोटीस आली आहे, तर ह्यांचे पैसे हे भरण्यास तयार आहेत. पण बाकीचे जे दलाल म्हणून होता त्याची तिथं चौकशी करून जे गरीब लोक पैसे भरू शकत नाहीत याचे पैसे तुम्ही याची प्रॉपर्टी सील करून किंवा याच्याकडून वसूल करून आपण शासनाचे जे काही नुकसान झाले ती भरपाई करून घ्यावा. जेणेकरून सेलू शहराला 6000 हेक्टर जमीन आहे समजा, तर 6000 हेक्टर जमीनचेच पैसे येते. तर आपल्या इथं आणखीन पण अर्ज असे वेटिक आहेत की ज्यांना शेती आहे पण पैसे पडत नाही, तर त्यांचे गट क्रमांक हे आमच्या भागातल्या लोकांना वापरण्यात आले.
अरे किती मोठा घोळ आहे हे. जे शेतकरी मुळात शेतकरी आहेत त्यांच्या पीक विम्याचे पैसे जे शेतकरी आहेत त्यांच्या अकाउंटला पडायलेत आणि जे शेतकरी आहेत त्यांच्या अकाउंटला पडणार, म्हणजे हे किती मोठा भ्रष्टाचार आहे इतका छोट्या तालुक्यात असा व्हायला म्हणल्यावर.
हे सरकारचा भ्रष्टाचार आहे, जेणेकरून आम्ही काही भागात पाहिले की बाबा भाजपला जे मतदान करायले तर हेच असंच लोकांना फसवून त्या लोकांवर हे करण्यात आले आणि त्यांना ज्या योजना नाहीत त्याच्यामध्ये टाकण्यात आलं किंवा मूळ शेतकरी दूर आहे.
काही ही गोष्ट किती खरी आहे? याचा काही प्रूफ आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, कारण याच्यात सेलू शहराचे तहसीलदार बालाजी शेवाळे यांनी एक समिती गठन केली. त्या समितीमध्ये 27 जणांची समिती होती. त्याच्यामध्ये नायब तहसीलदार प्रशांत थारकर म्हणून होते, त्या समितीचे प्रमुख होते. त्याच्यात मंडळ अधिकारी, तलाठी व सर्व ग्रामसेवक असे मिळून आपल्या सेलू शहरामध्ये 6000 लोक बोगस काढण्यात आले की ज्यांना कुठे शेती नाही असे. तर ह्या लोकांपैकी 2000 लोक ज्यांची बाहेरगावी शेती असे आढळण्यास आले. तर मग त्याच्यामध्ये 4898 लोक जवळपास हे कुठंच शेती नाही असे आढळले. तर मग याच्यामध्ये काही लोकांनी टॅक्स भरतात, त्यांना त्यांनी नोटीस पाठवल्या, त्यांना टॅक्सचे ते रिटर्न करण्यात त्यांनी भरले, पण ज्या लोकांना शेतीच नाही त्याचे पैसेही भरू शकत नाही अशा व्यक्ती म्हणजे आमच्या भागामध्ये होती की ज्या लोकांचा आणि शेतीचा कुठेही मुळातही संबंध नव्हता.
असं आहे का? हो सर, काय म्हणाले, ही गोष्ट खरी आहे का तुमच्या सुनेला पैसे आले म्हणून?
हा. हो हो.
शेती नसताना तुम्हाला अकाउंटला पैसे आले PM-KISANचे?
हो हो.
म्हणजे हे किती गांभीर्याची गोष्ट आहे. जे खरं शेती करतात, जे शेतकरी आहेत त्यांच्या पीक विम्याचे पैसे जे शेतकरी नाहीत त्यांच्या अकाउंटला पडले.
हो.
तुमच्या सुनबाईच्या अकाउंटला पडले होते का?
हो.
मग त्याच्यानंतर काय पुढे मग तहसीलदार काय?
त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांनी यांना नोटीस पाठवल्या आणि जेणेकरून समोरचा जे व्यक्ती आहे त्याची चौकशी झाली. तर त्या चौकशीमध्ये समोरच्या व्यक्तीने असं लिहून दिलं की शिवाजीनगरमधील कोण्याही व्यक्तीचे मी पैसे घेतले नाही किंवा मी कोण्याही व्यक्तीला ह्या योजनेत टाकलं नाही आणि जे काही लेखी डॉक्युमेंट आम्ही तिथून आणले, तर मग आता लोकांनी तर स्वतः जाऊन केलं नाही आणि मग इकडे जनतेला येऊन सांगतात की बाबा हे मी आहे, घाबरू नका, असं आहे, घाबरू नका. आणि मग तुम्ही डायरेक्ट बाईट द्या ना की बाबा हे मी केलंय, चुकीनं हो कसं हो मी केलंय आणि मी त्याला जिम्मेदार आहे, अशी जिम्मेदारी घ्या.
जिम्मेदार
जनतेवर काऊन ढकलता?
म्हणजे ह्यांनी यांचा पैसे घेऊन टाकले आणि सामान्याच्या अंगावर टाकून दिले.
टाकून दिलं. त्याच्यामध्ये तहसीलला आम्ही हे प्रकरण झाल्यावर समोरचा जे व्यक्ती आहे त्यांनी किती रक्कम खाल्ली होती त्याचे आम्ही काही डॉक्युमेंट तहसीलदाराकडे नेऊन दिले, जेणेकरून 1 लाख रुपये जवळपास किराणा भरला होता त्या व्यक्तीनं घरी. त्याची व्हिडिओ क्लिप, आणखीन एक घर घेतलं त्यांनी 18 का 19 लाखाचं, त्याची रजिस्ट्री, 89 हजाराची काहीतरी चांदीची साडी आहे बायकोला त्यांच्या.
बापरे.
हा, चांदीची साडी 89,000, त्याची पावती सुद्धा.
चांदीची साडी 89 हजाराची?
अशा काही गोष्टी आम्ही
म्हणजे एजंट लोक एवढा पैसा कमवले.
तहसीलदार साहेबाला आम्ही नेऊन दिलेत. तर त्याच्या आधारे त्यांनी त्यांची चौकशी केली ती. तर त्या चौकशीमध्ये यांनी असं दाखवलं की आमचा आणि ह्या जनतेचा कुठेही संबंध नाही. मग संबंध नाही तर हे लोकांचं काम कोणी केलं हे जनतेला समोर येऊन सांगा.
म्हणजे या गोष्टी सखोल चौकशी व्हायला हवी.
सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आता मला सांगा, प्रत्येक माणूस स्वतः जाऊन तर अर्ज भरला नाही.
म्हणजे फक्त नाही नाही.
मग कोणी भरले?
अहो, फक्त सेलू तालुक्यात असा घोळ होत असेल, मग समजा महाराष्ट्रात किती मग घोटाळा असा नाही?
ते आता भरपूर मोठा आहे, जेणेकरून आता काही लोकांचं असं हे सांगणं की हे घोळ आम्ही काढला. याच्यात आम्ही काढण्याचं काहीच उदाहरण नाही आहे. हा सर्व महाराष्ट्रात दिल्लीपासून घोळ काढणं चालू आहे की ज्यांना शेती नाही त्या लोकांनी पैसे उचललेत, त्यांनी पैसे वापस भरा म्हणून दिल्लीपासून चालू आहे, एका गल्लीपासून नाही. तर आपल्या पूर्ण परभणी जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यावाईज त्यांनी बोगस लोकांच्या टीम तयार केल्या.
बापू.
तर आपल्या सेलू तालुक्यातल्या तहसीलदाराला फोन आला की माहिती घेण्यात आली की आपण हे लोकांची नावं कशी काढली. तर मग यांनी सांगितलं की आम्ही समिती गठन केली, असं केलं. मग पूर्ण 88 तहसीलदाराला, 288 तहसीलदारांनी त्या पद्धतीनं काम करून पूर्ण महाराष्ट्रातला स्कॅम काढला.
अरे बाप.
तर हे खूप मोठा स्कॅम आहे. त्याच्यात आमचं म्हणणं आहे की एक बी जनतेने तर कोणीच याच्यात काही केलेलं नाही. जे काही केलं भारतीय जनता पक्षाचे दलाल म्हणा की ते आता त्यांचे पदाधिकारी म्हणून गाजवतात सगळीकडे. त्याच्यावर आम्ही पक्षाचं नाव घेतो, कारण पक्ष कोणचाच बोगस नसतो. हे पदाधिकारी असतो किंवा व्यक्ती बोगस असतो. त्याच्यामुळे त्या व्यक्तीने क्लिअर करावं की बाबा मी हे केलंय का नाही.
मान्य मान्य.
जर नसन केलं तर माझ्याकडे प्रूफ आहे.
असं आहे का? सगळ्या गोष्टी प्रूफ आहेत तुमच्या?
सगळ्या गोष्टीचे प्रूफ आहे, मी कुठं केलं. बरं ठीक आहे बाबा, तुम्ही कोणाचं नाव
म्हणजे ही खूप गांभीर्याची गोष्ट आहे, कारण मी शेतकऱ्यांना भेटलो, शेतकरी म्हणालेत की आमच्या शेतकऱ्यांचा पीक विमा 23चा 22चा जेही असेल ते पूर्ण सरकारने दिला नाही, बट जे शेतकरी नाहीत त्यांच्या अकाउंटला इथल्या काही दलाल लोकांनी पीक विम्याचे पैसे पडले, ज्यांना शेतीशी त्यांचा काही संबंध नाही. हा खूप मोठा घोळ आहे आणि सेलूसारख्या छोट्या तालुक्यामध्ये जर 30-35 कोटीचा घोटाळा होत असेल तर जरा विचार करा की महाराष्ट्रातल्या बाकी तालुक्यामध्ये हा किती मोठा घोटाळा होत असेल. तर या गोष्टी सखोल चौकशी व्हावी, चॅनलच्या माध्यमातून विनंती करत आहोत. पुढे बघूत काय होईल.
तरी आमचं असं म्हणणं आहे की समोर जे व्यक्ती आहे त्यांनी जनतेवर दबाव न टाकून स्वतः जिम्मेदारी घ्यावा आणि हे पैसे पूर्ण स्वतः भरावा. आणि सरकारचं 2 कोटी 54 लाखाचं जवळपास आहे, तर ते पूर्ण पैसे त्यांनी भरावं.
किती? 2 कोटी 54 लाखाचा घोळे म्हणा.
घोळे.
सगळे प्रूफ आहेत आपल्या जवळचे?
प्रूफ आहेत आपल्याजवळ. गाव गणित, कोण्या गावात किती लोक टाकलेले आहेत त्या गट गणित आहेत आपल्याकडे.
असं आहे का?
हो.
चालेल.
आणि यांनी जो अर्ज दिलाय की बाबा माझा आणि लोकांचा संबंध नाही, ते अर्ज सुद्धा आमच्याकडे लेखी प्रमाणात आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की जनतेसमोर या, तुमच्या माध्यमातून सांगा की बाबा हे मी केलं नाही, हे कोणी केलं मला माहिती नाही. मग मायबाप जनता आहे, काय निर्णय घ्यायचा घेईन ती.
चालेल, thank you. काय शेती किती आहे का नाही आपल्याला? काय ते माग अकाउंटला पैसे पडले होते पीक विम्याचे, काय ती गोष्ट खरी आहे, खोटी आहे काय?
अकाउंटला पडले होते ना पडले.
कोण पाडले होते?
पाडले होते.
तुमच्या अकाउंटमध्ये पडले? सुनबाईच्या का?
नाही, आमच्या- सुनबाईचे, सुनबाईचे.
सुनबाईच्या अकाउंटमध्ये पडले? तुम्ही फॉर्म न भरता तुमच्या अकाउंटला पैसे पडले होते?
नाही नाही.
सुनाच्या अकाउंटला, शेती नसताना तुमच्या सुनाच्या अकाउंटला PM-KISANचे पैसे पडले?
हो, काय पडले होते, 2 का 3 हजार पडले.
कसं काय पडले? कोणी फॉर्म भरून घेतला होता का? म्हणजे जे खरंच शेतकरी त्यांच्या अकाउंटला न पडता ज्यांच्या शेती नाही त्यांना त्यांच्या अकाउंटला PM-KISANचे पैसे पडले?
हो.
लोकांच्या अकाउंटला पडले का?
हो. खूप पडले, हो.
असं आहे का? मग काय तुम्ही काय केलं मग ते नाही नाही पडायसाठी?
नाही, काय नाही, आम्ही ते पैसे ते जाऊन वापस भरून टाकले.
कारण लोकांना का नोटीस यायला पण 10-10 हजार भरा म्हणून.
हो, तर आम्ही वापस भरून टाकले पैसे.
2000 घेतले आणि 10,000 परत दिले परत?
वापस नाही नाही, ती दोनला दोन देऊन टाकले.
असं आहे का?
हा.
ते कोणी तुमच्यासोबत खेळ केला का, घपला केला का?
काय माहित काय झालं ते काय माहित नाही, पण ते बंद केलं ते.